गडी कसा तुम्हाला सांगतो, गोड बोलून हे करायचंय म्हणतो, घर नावावर करायचंय. अरे आजपर्यंत भोळा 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 म्हणून लय जपला रे तुला, आता नाही किती बी नखरा करतो, चुकून सुद्धा फसणार नाही. आणि आता त्याला फसना गेलं का आता त्यांना वाईट वाटायला लागले. बायको इकून अंगावर येते तर नवरा इकून, आणि तुम्ही म्हणता ही भोळा आहे. अरे भोळा नाही, मस्त थोरला भाव आहे. लय जण म्हणती ती थोरला भाव आहे, थोरल्या भावाच्या अंगावर कशाला जातोय. अरे तुम्हाला नाही माहित, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तुम्ही एक दिवस राहिला असता ना इथं शेजारी, कळालं असतं काय ही माणसं आहे ती. यांचं पांघरून नुसतं गरीब आहे. अरे लय त्रास द्यायला बघती ती, पण मी हटलो नाहीत ना, कळलं का? लय इगळी माणसं आहे ती, लय म्हणजे अफाट इगळी माणसं आहे ती. ह्यांना वळखलं आता लय लय दिवसानंतर वळखाय उशीर झाला, पण आता मी पक्क वळखलं. लय म्हणजे लय त्रास दिला अफाट. आणि अजून पण आता गोड बोलून त्याचं म्हणणं, त्याला गाडी माझ्या नावावर करून दे म्हणलं का नाही म्हणतो. आणि घर नावावर करायचं म्हणलं का गडी तुम्हाला सांगतो हुंबरूनच येतो या गावात. काय जातोय ऑफिसमध्ये, अरे काय ती घर आईचं होतं, आईच्या नावावर सुरुवातीपासनं जुनं घर जे होतं आणि त्याच जाग्याला घर बांधलंय, त्यामुळं ते आईच्याच नावावर घर झालं. नवीन बांधलंय म्हणून काय ते आपल्या नावावर होत नाही, त्या आईच्या जाग्यात हाय असं तीच बांधून पाडून बांधलंय आपण, त्यामुळे ते घर आईचं. त्याचं म्हणणं काय, आता ॲफिडेविट करायचं आणि वाटून घ्यायचं. तुम्हाला सांगतो म्हणजे नाव आईच्या माघारी दोघांची समान नाव लागते ती. मग नावं लागली का त्याचा अधिकार झाला. आता सध्या त्याचा अधिकार नाही, मी पैसा तर घातलाय, माझ्याकडे पावत्या तर आहेत या, हा माझ्याकडे फोनपेची हिस्ट्री आहे. फोनपेची हिस्ट्री चुकीचं म्हणतो गडी, असं कधी कुठं झालंय का तुम्हाला सांगतो, कधी सुद्धा नाही. फोन पे फोनपेची हिस्ट्री कधी कोणच म्हणणार नाही की फोनपेची हिस्ट्री चुकीची आहे. लागा अख्खी दुनिया मार्केटमधली मला सांगल पेटही सगळी, हे नेलंय का नाही पत्र लोकांड सिमेंट काय नेलंय का नाही. आ अरे म्या बांधला म्हणून औंधा तुला निवारा झाला. अरे पाठीमागचे दिवस आठव, बायको कशी पळून येत होती ना, अजून पण पळून येते, अजून पण तिला वाटतंय काय घेऊन मलाच द्यावावं सगळं. आता मागाशी हिडीव चालू होता, मधी झाली या बसकत. आम्ही हिचं थोबाड सुद्धा बघत नाही, आम्ही आपलं पायरीवर एका कडेला बसलो होतो, व्हिडिओ येऊन करून आपलं निवांत आता व्हिडिओ आमचा आमचा चालू होता आणि बारडा देते या. हा अरे बरं आम्ही कुठं पण फिरू, आम्ही दोघं नवरा बायको फिरू नाचू काय बिन करू, तुम्ही आम्हाला विचारणार कोण र? हा भाव तर भाव तर ह्याला कोण भाव म्हणणार नाही आणि भाऊजाला पण कोण भाऊज म्हणणार नाही. काय अधिकार आहे तुमचा आम्हाला त्रास द्यायचा? काय संबंध? तुम्ही काय सासू आहे का आमचं एवढं त्रास द्यायला? भामट्या भामटाय बरं, भामट्यासारखा सुद्धा राहायला झालाय. नुसता गोड बोलून नखरा करतोया. लय त्रास द्यायचं प्लॅनिंग चालू आहे तुझं, पण तुझ्या त्या त्रासाला अजिबात हलणार नाही रे आम्ही, अजिबात हलणार नाही. आणि तुझं प्लॅनिंग कुठलंच सक्सेस. मी आता ठरवलेच बघा भावांनो, पैसा अगोदर ह्याच्याकडून घ्यायचा, मगच काय ह्याला कागदपत्राला सही बी सगळं द्यायचं, तोपर्यंत कुठंच जायचं नाही हे संग. ही गोड बोलून ही चार अक्षर माझ्यापेक्षा जास्त शिकलाय जरा, ही प्रवचन देतोय म्हणजे हे अडगा नाही, हिचं पांघरूनच गरीब आहे, ही लय आतल्या गाठीचा हुशार आहे. हा, अरे एक वेळ तोंडावर बोलणारी माणसं, रागीट माणसं आपल्याला परवडतील, पण गप्प बसणारी गोड बोलणारी माणसं आयुष्यात खरंच पडणार परवडणार नाहीत. कधी धोका देतील आणि कधी बदलतील, कधी पलटी आणतील, कधी कळणार सुद्धा नाही. हे असलं ह्यांचा स्वभाव आहे भावांनो. त्यामुळे नेहमी आयुष्यात बघा गोड बोलणाऱ्या माणसापासून सावध राहायचं. मला माझ्या घरातनं अनुभव भेटलाय, दुनियाचा तरी विषय सोडून द्या, घरातनं अनुभव भेटलाय बघा. मग लय वेगळा माणूस आहे रे, लय इतका स्वार्थ राव, इतका स्वार्थ. अरे आम्हाला बिन हाय ती लेकरं, तुला बिन लेकरं आहे ती, लगा तुझ्या लेकरासनी आम्ही लगा नाही तसलं सांभाळतोय, माप काढून लेकराची. पण माझ्या पोराबरोबर अजून सुद्धा मी एक मतभेद करत नाही. कधी रागा रागातच एका दिवशी, एक दिवशी त्या दिवशी रागात रागात खुरप म्हणलं तर लगेच कमेंट करणारे सुद्धा बघा बघा ह्याचा असली स्वभाव. अरे तुम्ही एक दिवस सांभाळून दावा, पट्ट्या पाठ थोपाटतो तुमची, एक दिवस तुझी लेकरू सांभाळून दावा, माप काढून ये. प्रत्येक खायला पियाला आणलं तर माया संगच असती ती, पोरातनी पोरं असतील लेकरं, आम्ही कधी एक दुसरापणा केला नाही. बरं एक दिवस जरी तुम्ही केलं तर लगेच लगे वाईट कमेंट चालू झाल्या. कसा ह्याच्या पाठीमागचं बिन जीव लावलेलं बघा ना तुम्ही. राग आहे, मन आहे शेवटी, मला बिन राग आहे, ती तशी करते ती. पण जाऊ दे, आपण म्हणतो कुठं आहे, जाणत्याने केलं म्हणून नेमत्यांना कशाला धरायचं आहे, हे असं आपण धरतो, पण ही नाही ती हो. आता मागा सुद्धा म्हणती माझी पोरं हिडीव, अरे तुझी पोरं घ्यायला मला पोरं नाही ती का मला माझी माझी हिडीवात घ्यायला? तुझी पोरं येते ती, अरे तुझी पोरं बोलत पण नाही ती, कुठं तरी एखादा शब्द बोलती ती. येऊ नको, घरात कोंडून ठेवू, कशाला माझ्या पोरांच्या मागं लावतीयस?
पोरं येताना काय बोलत नाही आणि पुन्हा माप काढते. या असली माणसं आहे ती लय, ह्यांचं कांबरून गरीब आहे, ह्यांना कोणीही गरीब म्हणू नका. लय इगळी माणसं आहे ती, यांचं पांघरून नुसतं गरीब. आणि मी लय भोळा, मी लय भोळा, मी थोरला, थोरल्या भावाच्या अंगावर यायचं कसं ह्याला सुचतं, असं प्रवचन द्यायचं. हे आपल्याला जमत पण नाही प्रवचन द्यायला. मोबाईल असा धरायचा, असा धरायचा थोबाडा पुढं आणि म्हणायचं थोरला भावा. अरे थोरल्या भावानं थोरल्या भावाप्रमाणे राहायचं असते. दे ना माझी मला फिर वाटणी करून, कशालाही करताय. एका वाटणीसाठी तो किती दिवस झाले खेळ लावलाय, किती दिवस झाले तमाशा लावलायस. हा अरे शेवटी भावाला भाव कधी चुकत नाही, एवढं लक्षात ठेव. माझी माझी जमीन जागा, माझी माझी मसर शेरड तर तो ऐकलीच, पण घरदार माझी मला भेटणार आहे, कळलं का? मी फक्त येडा मी होतो, मला कळलं नाही रे, तुझा ही स्वभाव कळलं नसल्यामुळं मी पैसे लावून सगळं घराला बसलो. घराला म्हणा, बोर पाडायला म्हणा, जमीन डेव्हलप करायला, हे सगळं म्या पैसा लावला रे. बरेच जण म्हणते एकत्रातलं एकत्र, अरे काय, अरे चार मसरा, चार मसराच्या मागचे पैसे कमवतो का? अरे जगून दाखव की. आता ह्याला जगायला मसरं पिन दिली, खर्च लय महाग आहे, ही महाग आहे, ती महाग आहे म्हणतोया. दहा रुपयानं बटाटे आणून खाणार होता, खा की. अरे किती माप काढावं ती र. अरे चाळीस रुपयाची आत बटाटे येत नाही कोण. लागला तुम्हाला इथं नॉलेज सांगायला. लय तुम्हाला सांगतो ना, रंग दाखवला ती एक माझ्या मनासाठी लय नाही. अजून एक पाच दहा वर्षांनी जर रंग ह्यानं दाखवला असता, निलेश भाऊ पूर्ण डबऱ्यात गेला असता. कर्ज अफाट फास घ्यायची वेळ आली असती, ह्याच्यासाठी फास घ्यायची वेळ आली असती या कुटुंबासाठी. पण देवानं गारान लवकरच मला सांगितलं हे असा आतल्या गाठीच आहे, कळलं का? म्हणून मी सावध तर झालो, नाहीतर मी आपलं जी येईल दोन रुपये ते घराला लावत बसलो असतो, डेव्हलप करत बसलो असतो. आता नाही करत, आता अजिबात रानात बिनात काय डेव्हलप करत नाही. जोपर्यंत मला वाटून देत नाही तोपर्यंत काही करत नाही, काय म्हणजे काय सुद्धा करत नाही. हाय आपली अर्धी भाकर आपली सुखाची, पण ह्याच्या नादाला लागायला नाही ठरवलंय आता आपण. मी आता शांत आहे. मला रोज कुरबुड्या करते ती, रोज रोज कुठनं येतोय नवरा एकीकडून येतोय, बायको एकीकडून येते, नवरा एकीकडून येतोय, बायको एकीकडून. बघवनाच गॅस आणला तर रातभर कालवा लागला होता नवऱ्यापाशी. गबाळ हाणलं तुम्हाला काय दिलं नाही, गबाळ हाणलं तुम्हाला काय दिलं नाही, अंगाच्या कपड्यावर काढलं. अरे आजपर्यंत जगावलं तुम्हाला हेच मेहरवान, हे मारा, ह्याचाच आभार मारा ह्या भावाचं, तुम्हा दोघाला जगावलं हीच बघा. अरे तुमच्या कुठल्या नातेवाईकाला कधी कुठल्या कुणालाच कमी केलं नाही ह्या फकड्यानं. तुम्ही करून दाखवा, आम्ही जेवढं सांभाळलंय तेवढं, कळलं का?